कार नाही, काटा आहे.
अरे, ते आपल्या गाडीत कोणा गाडी नाही. खाली कर कॅमेरा. कॅमेरा खाली. रामटेके. बोलू का?
नंबर दे भाऊले. फोन लाव.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की
जय. एक मिनिट.
वंगण, वंगण.
थांबव, थांबव, थांबव. थांबव, थांबव. इथं जवळच आहे.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी.
होते काय? चल.
नाही, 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 थांब, थांब, थांब. ते सुरू होते.
होते, होते, चला.
सगळं झाल्यावर पोस्टचे बटन दाबशील, पोस्टचे बटन दाबशील.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी.
विजय असो. विजय असो. जय शिवाजी.
जय भवानी. जय शिवाजी महाराजांचा जय भवानी.
तुमच्या भावना समजल्या. तुमच्यातला रोष पाहून माझी खात्री झाली की माझ्या लिहिण्यामुळे खरोखर तुमच्या भावना अत्यंत म्हणजे अत्यंत आहत झाल्या. अत्यंत म्हणजे अत्यंत. जर तुमच्या भावना जर अत्यंत आहत झाल्या नसत्या, तर तुम्ही मला असं येऊन मारलं नसतं. बरोबर? म्हणजे याच्यावरून मी समजतो की तुमच्यात खूप चीड व्याप्त झाली आहे. म्हणजेच माझं लिखाण हे तेवढं खतरनाक असलं पाहिजे. तर तुमच्या भावना जेव्हा एवढ्या दुखावल्यात आणि माझ्यामुळे जर हे वेळ येत असेल, तर मला नाही का माफी मागण्यात शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई या सर्वांची माफी मागतो.
छत्रपती
तसेच तुम्हा समस्त शिवाजी भक्तांची माफी मागतो आणि तुम्हाला मी अभिवचन देतो, आजच्या तारखेपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी कोणतीही पोस्ट आता जेव्हा मी बोललो,
माफी माग. हा, साहेब. कुठे तिथं असं महाराज व्हिडिओ समोर माफी माग, हात जोडून, हात जोडून, एक काका कुठं